असा बाहेर पडणारा सुंदर पाऊस, हातात गरम गरम चहाचा कप आणि सोबत तोंडी लावायला भजी. वा, एकच नंबर वाटतं ना हे सगळं ऐकायला, करायला. पण आहे ना, तुम्हाला सांगू का, आमचं असं नाही आहे. आम्हाला आज हा सकाळचा सहाचा व्हिडिओ आहे आणि मी झोपेतून उठलेलीच होती आणि पाऊस चालू झाला. तर पाऊस चालू झाला, पण पावसामध्ये आता आम्हाला काय काय कामं करायची ते तुम्हाला दाखवते. ही बघा, ह्या वाट्यावर रात्री बांधल्या होत्या शेळ्या. घरातच बांधायचं बाकी राहिलेले बरं का आता फक्त गुरांना, नाहीतर हे सगळं असंच चालू असते. पाऊस आला की छोटंसं शेड असल्यामुळं शेळ्यांना जागा पुरत नाही, मग ते ओट्यावर आणून बांधायला लागतात शेळ्या. पावसात शेळीला कसं ठेवणार ना. तर जो ऋतू पावसाचा सर्वांना आवडणारा असतो, त्याच पावसामध्ये भिजत जर अशा धारा काढायच्या असतील, शेळ्यांच्या लेंड्या उचलायच्या असतील ओल्या झालेल्या जागेतल्या, शेण उचलून टाकायचं असेल, गुरांना वैरण करायची असेल, तर हाच पाऊस नको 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 वाटतो अगदी. पण काय करणार ना, करायला लागते हे सगळं. आणि आज सकाळी सकाळी जसं आभाळ आलेलं ना, त्यामुळं चिडचिड चिडचिड वाटत होती. असं वाटायचं की रात्रभर पाऊस किती पण यावा, पण दिवसा नको रे बाबा, दिवसा नकोच, येऊच नको. कामच सुचत नाहीत काही. असं सकाळ सकाळी पाऊस आला ना, सगळीकडे चिकचिक चिकचिक. आणि आपण खाऊ नाही तर नाही खाऊ, पण यांना खायला पहिलं घालायला लागतंय ना आपल्याला. ह्या धारापाणी सगळं वेळेवर करायला लागते. तर पावसाची सुरुवात झालेली बरं का. अजून पावसाळा चालू व्हायला अजून पंधरा दिवस टाईम आहे, पण तरीसुद्धा पावसाने चांगली हजेरी लावली. दोन तीन दिवस झाले ही अशी झिमझिम चालू आहे. मोठा अजून पाऊस एक सुद्धा झालेला नाही आहे, पण हे असं चालूच आहे. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि परिसर बघितला का कसा खळखळून हिरवागार झाला एकदम. असं एवढं खास दिसत नाही, ब्राईटनेस येतो ना कॅमेऱ्यावर, बॅक कॅमेऱ्यात छान दिसतं. आणि हा, ही नवीन कलाकारी केली बरं का आम्ही. जसं की मी तुम्हाला सकाळी दाखवलं की इथे आम्ही शे मी शेळ्या बांधते, कारण तेवढं शेड पुरतच नाही गायांना, त्यात गाया असतात. आणि जर गायांच्या मध्ये जर शेळ्या बांधायचं म्हटलं तर धोक्याचं असतं ना, कारण त्याच्यात गायने जर लात मारली एखाद्या शेळीला तर माझी शेळी खराब होऊन जाईल, म्हणजे तिला किती लागेल सांगता येत नाही. एक मिनिट, आम्ही बॅक कॅमेरा चालू करते. तर हे असं शेडनेट बांधून घेतलेले. खूपच पसारा झाला होता सकाळी वटेवर, तो पसारा काढून घेतला सगळा. आणि हे अजून पण चालूच आहे माझं, अजून थोडी पट्टी शिवायची, इथं कागद आणून ठेवला, ह्या गंजीवर झाकायचं आहे. असं काय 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 व्हायचं सांगू का, इकडून पावसाची वसारे असे आले ना, म्हणजे पावसाचं पाणी इकडून येणार इकडून येणार, असं ओपन आहे ना बाजूने, तर पूर्ण ओटावला होऊन जायचा. आणि मग इकडे काही सामान ठेवलं ना, गुरांची पेंड म्हणा काय असं छोटं मोठं सामान ठेवलेलं सगळं भिजायचं, सगळं उचला घरात नेऊन ठेवा.
काय पण उचला की घरात नेऊन ठेवा, काय पण उचला की घरात नेऊन ठेवा, असं व्हायला लागलं होतं. आणि घरात तरी किती अडचण करणार ना, घर आधीच माझी छोटी छोटी आहेत, व्हरांडा एवढा मोठा आहे पण काय उपयोग, सगळीकडनं ओपन, सगळीकडून कुठून जिकडून बघावं तिकडून पाऊस येत होता आतमध्ये. म्हणून मग हे शेडनेट आणलं थोडंसं. हे एवढं शेडनेट मला साडेतीनशे रुपयाला बसलेलं आहे. तर शेडनेट आणलं, पण प्रॉब्लेम असा झाला की या कणगीमुळे ना आम्हाला बांधताच येत नव्हतं. मग इथं थोडा थोडा सपोर्ट दिलाय आणि बांधून घेतलेले. आता काय म्हणतात ते एक थेंब दोन जागेवर होऊन जाईल आता, दुसरं काय नाही. तर छान झाले, जरा बरं वाटायला लागले. शेळ्या बांधल्या नाही इथं तर पाऊस आला ना की शेळ्यांना पण बसायला येत नव्हतं, इकडं सगळं ओलं होऊन जायचं. म्हणून मग आता शेळ्या बांधल्या ना तरी शेळ्या चिटकून इथपर्यंत बसतील, इथं बाजूपर्यंत, अशा काय म्हणतात ते इथं कडपर्यंत बसतील तिथं शेळ्या. सुटलं बघा वारं, आभाळ किती आले बघायचं आणि वारं सुटले. खूपच पाऊस झाला या दोन तीन दिवसात, म्हणजे पाऊस जोराचा होत नाहीये पण हे ना आभाळ एवढं येते, हवा सुटती जाम. कसलं आभाळ आले बापरे. माझा मी व्हिडिओ अपलोड करायला टाकलाय आणि <laughs> एखादी वीज जर चमकली तर फाटणारच आहे माझ्या हाती. कसलं हिरवगार झाले, केवढं सुंदर झाले. पाऊस आला ना खूप छान वाटतं, पण गुरांचं जरा मरण होतं. वैरण सगळीकडे ओलं ओलं ओलं, गुरांना वैरण खायला भेटत नाही, काय नाही. पिपळीचं झाड आमचं इतकं छान भरले, एवढं मस्त वाटतंय ना, फुलं बिलं जसं काय पानं सगळे हसतायत खळखळून एकदम. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे जे गवत आहे ना आजूबाजूचं, गुरांचं गवत आहे, गिनीगोल गवत, ते वाळून वाळून चाललं होतं, आता कसलं हिरवगार झालंय. हा हा ना,
कसलं आलंय बघ.
आभाळ हे कसलं आलंय, काळं भंगार दिसतंय एकदम आभाळ.
बाय फुटत असं वाटतंय.
हा, आणि बाहेरून बघायला गेले तर असं दिसतंय घर. आ हा, ती शेडनेट लावले म्हणलं जरा बघावं लांबून कसं दिसतंय ते. कणगीमुळं अगं त्याला इकडं दुबार निघल्यासारखं झालंय कणगीनी. इथं कणगी इकडं जी गोल दिसते ना ती कणिक आहे, त्याच्यामुळं ती शेडनेट वाकडं तिकडं बसलं, पण काहीच अडचण नाही, असू द्या, काहीच नसल्यापेक्षा ठीकठाक आहे. चला तर आता हवा सुटली, गुरं आतमध्ये घ्यायला लागतील, वैरण आणून ठेवायला लागेल आतमध्ये आणून, आणि बरंच काही. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली बरं का.
तर माझ्या मोगऱ्याला पहिल्यांदा फुलं आले. आणि अजून एका कमेंटविषयी बोलायचं होतं त्या ताईंबद्दल, म्हणजे खूपच दिवस झालं त्या कमेंटला आणि त्या व्हिडिओला सुद्धा, पण मला आता आठवलं <laughs> कारण ती कमेंट लक्षात राहण्यासारखी होती. त्या काय बोलल्या होत्या की एवढं मोठं शेत आहे, शेतात लाव ना बाई झाडं, एवढीशी कुंडी बनवते आणि त्याच्यात झाडं लावते. तर ताई मी लावलेत बरं का झाडं इथं अंगणामध्ये, हे बघा मस्त फुल आले, पहिलं फुल मोगऱ्याचं आमच्या. आणि इकडे कळी पण आली बरं का, जरा आत सरकून बसली. इकडे बघा ही कळी पण आली आणि हे फुल पण आले. तर मी त्या कमेंटला रिप्लाय पण दिला होता बरं का मोगऱ्याच्या, की काय बोलते मी, माझ्या तरी लक्षात आहे का. मला त्या ताईंनी कमेंट केलेली ना की बाई एवढं मोठं शेत आहे आणि शेतामध्ये लावायचं सोडून कुंडीमध्ये काय लावत बसली, शेतामध्ये मातीमध्ये लावलेली झाडं चांगली सुधारतात. तर खूप छान सुधारतात मातीमध्ये लावलेली झाडं. इकडे हे बघा हे जास्वंदाचं लावलेले. एक मिनिट सेल्फी घेते माझ्या जास्वंदी बरोबर. तर जास्वंदीचं पण लावलेले बरं का मी. आणि इकडे तुळस पण होती, पण तुळस वाळली म्हणून, आणि मी जरा इथे काल साफसफाई केली ना म्हणून मग ती महादेवाची पिंड आहे ना तिथे ठेवली, तुळशीजवळ ठेवलेली असते आमच्याकडे, प्रत्येकाच्या घरी असते तुळशीजवळ ठेवलेली. तर ही अशी अंगणामध्ये झाडं लावलेत. आता यावर्षी इथं गुलाबाचं रोप आणून लावणार आहे. तर कुंडीमध्ये झाडं लावायची झाडं कुंडीतच लावतात, आणि जी मातीमध्ये लावायची झाडं आहे ना, सोय असेल तर मातीमध्येच लावली जातात. तर मला आता आठवलं, कुणी जर बोललं ना तर असं वेळोवेळी लक्षात येतं की अरे हा हे काहीतरी बोललं होतं असं असं हे माणूस. किती छान वातावरण झाले, खूप सुंदर वातावरण आहे, एवढं मस्त वाटतंय ना काय सांगायचं मला, रील्स बनवावे वाटतायत. आभाळ एवढं आलंय ना, कसं दिसतंय माझं सुंदर घर, सुंदर अंगण, खूप छान दिसते. हवा भरपूर सुटली, आवाज येतोय की नाही मला नाही माहिती, खूप आवाज हवा सुटली. चला तर गाया बांधून घेते शेडमध्ये. आणि आतापासून बांधल्या ना की हे होतं, खराब करून ठेवतात. ती शेण तिथंच पडणार, ती त्यांची गोमूत्र तिथंच साठणार सगळं, मग त्यामुळे आतापासून नाही बांधत. तरी आतापासून म्हणता म्हणता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. सकाळी व्हिडिओची स्टार्ट केली होती, दुपारी लाईट नव्हती काय नव्हती, दिवसभर फोनला चार्जिंग कमी म्हणून व्हिडिओ नाही शूट केला काय. आणि दिवसाने बघा हे चिंकीला इथं बांधले, चिंगीला आणि चिंकीला तिकडं ओट्यावर बसली बघा चिंकी, आणि इथं चिंगी बसली.
आणि ढमू इकडे आमची छोटीशी ढमू. बाबा विजा चमकायला लागल्या. तर आता व्हिडिओ बंद करते मी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, छोटी छोटीशी अपडेट होती आपली. आणि इकडं हां इकडं काय केलं ते पण दाखवायचं होतं. तर इकडे हे असं ता थोडंसं घरीच बनवलेलं चवाळं बांधले. बॅक कॅमेऱ्याने बघूया आपण, फ्रंटनेच दाखवते थोडंसं. ते काय व्हायचं, पावसाचं ओसारीत ना आतमध्ये पूर्ण जायचं, म्हणून मग थोडंसं इथं चवाळं बांधले असं की जेणेकरून आतमध्ये जास्त ओलं होऊ नये म्हणून. इकडं पण अजून एक कागद आणून बांधायचंय, तर असं आतमध्ये ओलं होऊ नये म्हणून इथं थोडं चवळ बांधले. इकडे एक बांधायचं होतं आज, पण वेळच भेटला नाही. म्हणे कुठं म्याव म्याव करते, तिथं बसली तू, तिथं बसली. आणि माझ्या स्नो कॅटूला इकडे हलवलंय बरं का मी, इकडे जाळीमध्ये पॅक करून टाकली एकदम जाळी, पाऊस लागायला नको म्हणून. हे ओपन आहे ना इकडं. इथं अजून कागद आणून बांधायचंय, पण काय करणार ना आता सध्याला तरी इथंच ठेवलंय. इकडे कोंबड्यांची कोंबड्यांचा <laughs> जाप झाकून ठेवलाय. कोंबड्यांची अंडी घालायची पंचायत होती पावसाळ्याची, गुरं आतमध्ये बांधलेली असतात. मग हे बघा गुरं आतमध्ये बांधलेली असली ना इकडे शेडमध्ये, तर <clears throat> गाया येऊन देत नाहीत, शेपटी मारतात कोंबड्यांना. पण घातलेत तरी पण इथं पण अंडी. हे बघा चार अंडी ह्या डब्यात. आणि असं आमचं शेड, किती चिखल किचकिच होती. गुरं बांधून राहिली की किचकिच व्हायला सुरुवात होती, तरी फटकले जरा. <coughs> राम. चला तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. काय करायचं, चांगले व्हिडिओ बनवीत जाईन, चांगले व्हिडिओ बनवत जाईन. करता करता कसा वेळ गेला निघून, पूर्ण उन्हाळा कसं समजलंच नाही. उन्हाळ्याचं साहित्य बनवता बनवता, कामं करता करता, आणि काम तर चालू असतं पण दिवसभर वेळ कुठं जातो कळत नाही. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.